व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. प्रत्येक स्वाभिमानी हिंदूने हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे. घडले काय? पुण्यामध्ये मोमीनपुरा नावाचा एक परिसर आहे. या परिसरातून वारकरी जातोय परळीच्या दिशेने. तिथे काही मुस्लिम बांधवांनी या वारकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, त्यांना शिरखुर्मा दिला. वा, छान, चांगली गोष्ट आहे, आनंद वाटला आम्हाला. चांगलं आहे ना, यात वाईट काहीच नाही आहे. पण दुसरीकडे त्याच पुण्यामध्ये एक घटना घडली आहे. काय? वारकऱ्यांवर मटणाचे तुकडे फेकण्यात आले. खोटं वाटतं? व्हिडिओ दाखवणार आहे, बघून घ्यायचा. त्या वारकऱ्याची व्यथा समजून घ्या. का घडतंय हे यावर आपण नंतर बोलूया. आणि हा व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे ना, त्याला क्लिक करा. केवळ 89 रुपयांपासून MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची जी मेंबरशिप स्टार्ट होते ती या, जेणेकरून आपण ज्या योजना राबवत आहोत त्या योजनांना बळकटी मिळेल. वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगावं लागतंय, त्याचं कारण असं आहे की जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हा संदेश जाणं अत्यंत गरजेचं आहे. परिवार सध्या काय करतोय? तर परिवार प्रत्यक्ष मैदानात उतरून काम करतोय. परिवाराच्या सदस्यांच्या अडीअडचणी सोडवतो आहोत आपण. परिवाराच्या सदस्यांसोबत सहकार्य करत त्यांच्या आर्थिक विकासासाठी, त्यांच्या रोजगारासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत. बघा काय होतं की केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे, संत महंत सांगून गेलेले आहे. अनेक जण टीका टिप्पणी करतात, त्याकडे आपण आता दुर्लक्ष करायला सुरुवात केलेली आहे. अजिबात इकडे तिकडे न बघता आपण केवळ फोकस्ड आहोत. आपल्याला आपल्या परिवारातल्या लोकांचा उत्कर्ष साधायचा आहे, बास, बाकी काय. परिवारातर्फे योजना चालू आहेत, खूप मोठे मोठे उपक्रम आपण राबवत आहोत. लवकरच सदस्यांना एक खूप छान गोड अशी बातमी आपण देणार आहोत, जी प्रत्येकासाठी महत्त्वाची असणार आहे. तेव्हा वाट बघा, लवकरच आपण एक खूप सुंदर उपक्रम परिवारासाठी राबवत आहोत.
अजून जर परिवाराचे सदस्य बनला नसाल तर सदस्य बना. तुमच्या योग्यतेनुसार, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर तुम्हाला जो काही सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवता येऊ शकतो अवश्य पाठवा. हा एक एक रुपया आपण फक्त परिवारासाठी आणि सत्कर्मासाठीच वापरत आहोत एवढी खात्री बाळगा. या सगळ्या ट्रान्झॅक्शन्सचं आपल्याकडे रेकॉर्ड आहे, हे डिजिटल रेकॉर्ड आहे, त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका आणू नका. आपण विद्यार्थ्यांना आता मदत केलेली आहे आणि आता पुढचा टप्पा आहे तो सदस्यांच्या मदतीचा, सदस्यांना ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी. चला या पुढे या, परिवार तुमच्यासोबत उभा आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. गांजा राऊत, त्यांना आता संजय राऊत म्हणायचं नाही, त्याला गांजा राऊत म्हणायचं. आणि या माणसाला कधीही आहो चाहू करायचं नाही, या माणसाला नेहमी एकेरीच बोलायचं. त्याचं कारण सांगतो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा जाणवेल की अरे हो, करेक्ट आहे. देशाच्या गृहमंत्र्याला, देशाच्या प्रधानमंत्रीला हा माणूस एकेरी बोलतो, ह्याची काय लायकी आहे स्वतःची? हा कुठली निवडणूक लढलाय माणूस? अजिबातच नाही. शिंदे सेनेनं एक पाप केलं, शिंदेसोबतच्या 40 आमदारांनी एक पाप केलं आणि या माणसाला राज्यसभेवर पाठवलं. खरं तर हे मरकट तिथं बसण्याच्या लायकीचं नाही आहे. उघडपणे बोलत आहोत. कदाचित स्ट्राईक येईल चॅनलला, कदाचित एखादी नोटीस बसेल, बसू द्या, हरकत नाही. बोलणं गरजेचं आहे. संताप आहे हा व्यक्त होणं हा आमचाही अधिकार आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य या नावाखाली फक्त गांजा राऊत एखाद्या महिलेला शिव्या देऊ शकत नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येकासाठी आहे, तुमच्यासाठी सुद्धा आहे, आमच्यासाठी सुद्धा आहे. तेव्हा बोलूया ना, काय प्रॉब्लेम आहे? एकदा हा गंजडी नशेडी माणूस नेमकं काय बोललेला आहे हे एकदा जाणून घ्या, हे एकदा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की अरे हे मरकट खरंच राज्यसभेच्या लायकीचं नाही आहे. राज्यसभाच काय, हे महानगरपालिकेच्या सुद्धा लायकीचं नाही आहे. बघा व्हिडिओ बघा.
Amit Shah लवकरच देशाच्या राजकारणात बाजूला होईल. पहा तुम्ही, Amit Shah यांना देशाच्या राजकारणातून जावं लागेल.
आता माझं जे पुस्तक येत आहे त्यात तुम्हाला कळेल बऱ्याच गोष्टी, काय माणूस आहे तो. नरकातला स्वर्ग जो येतोय ना, त्यात तुम्हाला कळेल की तिथून त्याच्या अधपतनाला सुरुवात होईल.
नरकामध्ये जाऊन स्वर्ग शोधणारा हा एक चमत्कारिक विदूषक या पृथ्वी तलावर जन्माला आलेला आहे. नरकामध्ये स्वर्ग कोण शोधतं? कोणीच नाही. मात्र या माणसाने सांगते की यांचं म्हणणं असं आहे की हे पुस्तक जेव्हा रिलीज होईल, प्रकाशित होईल, त्या दिवशी amit shah देशाच्या राजकारणातून बाहेर असतील. आता याचं हे सडकं पुस्तक जे कोणी चणे फुटाणे विकण्यासाठी सुद्धा रद्दीत सुद्धा कोणी विकत घ्यायला तयार नाही आहे, फुकट घ्यायला सुद्धा कोणी तयार नाही आहे. या माणसाला हे स्वतःच लिहिलेलं छपरी पुस्तक, सडक छाप पुस्तक वाटावं लागतंय लोकांना. अरे वाचा वाचा वाचा, मी काय लिहिलंय बघा बघा बघा. आणि यांचं म्हणणं असं आहे की माझं पुस्तक आलं की amit shah राजकारणातून बाहेर होणार, तळीपार होणार. अरे काय बोलतोय आपण, कोणाबद्दल बोलतोय, आपली लायकी काय, आपली कुवत काय, आपली पात्रता काय, हे या माणसाला अजिबातच कळत नाही. मुद्दा असा आहे, आपल्या मालकाची जेव्हा चाटायची असते ना, तेव्हा ती किती चाटायची, कशी चाटायची याचा उत्कृष्ट परिपाठ म्हणजे हा नशेडी गंजडी माणूस. भोंगा राऊतांना कदाचित असं वाटलं असावं, कदाचित की मी खूप महान आहे आणि मी माझं स्वतःचं आत्मचरित्र लिहिल्यानंतर आमूलाग्र बदल या समाजामध्ये घडणार आहे. काही घडणार नाहीये, काहीही घडणार नाही. भोंगा राऊत यांचं पुस्तक यांनी स्वतः तरी वाचलं असेल का? जर स्वतः वाचलं असतं तर यांना या गोष्टीची जाणीव झाली असती की अरे हा मी काय मूर्खपणा केला आयुष्यामध्ये. या अगोदरच्या अनेक व्हिडिओजमध्ये आम्ही एक गोष्ट सातत्यानं सांगत आलेलो आहोत की डुकराला स्वप्नामध्ये सुद्धा गटारच दिसतं आणि त्याला घाणच दिसते. डुकराच्या स्वप्नामध्ये देखील घाणच असते. त्याचप्रमाणे राऊतांच्या प्रत्येक वाक्यात आणि प्रत्येक विचारात घाणच असते. त्यांचा भाऊ सुद्धा तसाच आहे. ही ऍक्च्युली जमातच घाणेरडी निघाली.
या माणसावर काय बोलावं आणि काय नाही असा कधी कधी अनेकदा प्रश्न पडतो. पण काय करता, अजूनही काही मूर्ख लोक आहेत जे या नशेडी माणसाचं समर्थन करतात. मात्र समर्थन करण्या अगोदर जे कोणी या नशेडी माणसाचं समर्थन करतात यांनी एकदा विचार करावा की स्वप्ना पाटकर यांच्या जागी जर आपली आई, बहीण, बायको किंवा मुलगी असती आणि तिला अश्लाघ्य घाणेरड्या शिव्या या भोंग्यानं दिल्या असत्या तर तुम्ही काय केलं असतं? मुद्दा महत्वाचा. हे उबाठाच्या टोळीतले लोक हे फार शेखी मिरवतात ना, सौ दाऊद एक राऊत. तुमच्या आया बहिणीला जर कोणी अशा शिव्या दिल्या तर तुम्हाला चालेल का? आणि हे आपल्या संस्कृतीमध्ये बसतं का? महत्वाचा प्रश्न हा आहे की जे लोक सोशल मीडियावर आरडाओरडा करतात की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं पतन झालेलं आहे, राजकीय संस्कृती, राजकीय भाषा खालावत चाललेली आहे, कोणी खालावली हो? कोणी नेलं रसातळाला महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला? हेच नशेडी लोक कारणीभूत आहेत, हेच उबाठा टोळीचे लोक कारणीभूत आहेत. या नशेडीला जर असं वाटत असेल की देशाचे गृहमंत्री amit shah हे राजकारणातून आता बाजूला होणार वगैरे वगैरे वगैरे, असं काहीही नाही आहे. त्यांची घोडदौड खूप जोमाने चालू आहे. ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानचं बूड जेवढं जाळलं नसे तेवढं या भोंग्याचं बूड जळलेलं आहे, करपले, काळपट्ट झालेलं आहे. हे ह्याच्या प्रत्येक वाक्यातून जाणवतं. मित्रांनो, तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की बघा हा माणूस किती फालतू आहे, हा किती नालायक आहे. आता अनेक जण कमेंटमध्ये असंही म्हणतील की अरे आम्हाला माहिती आहे हा किती नालायक माणूस आहे, याच्यावर व्हिडिओ बनवण्याची काय गरज आहे? तर गरज यासाठी आहे की या अत्यंत दळभद्री दरिद्री विचार असणाऱ्या माणसाचे समर्थक अजूनही या पृथ्वी तलावर आहेत. त्या माणसांना, या माणसाच्या या टोळ भैरवांना लक्षात यावं की तुमच्या घरच्यांसोबत जर हा माणूस असा वागला जसा स्वप्ना पाटकर सोबत वागलाय तर तुमची रिॲक्शन काय हे जाणून घ्यायचं आहे आम्हाला, आणि म्हणून आज हा व्हिडिओ केला मी. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. परिवाराच्या योजना चालू आहे, परिवार प्रत्यक्षपणे प्रत्येकाच्या अडीअडचणीसाठी उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. आपण आता इतरांची पर्वा करणं सोडून दिलेलं आहे.
कुसुमाग्रजांची एक कविता आठवते. काठोकाठ भरू द्या पेला, फेस भराभर उसळू द्या, प्राशन करता रंग जगाचे क्षणोक्षणी ते उधळू द्या, म्हणेल जग अम्मास मद्यपी पर्वा कसली मग त्याची. मित्रांनो, आता अजिबात इतरांची पर्वा करायची नाहीये, आता फक्त परिवाराची काळजी घ्यायची. त्यामुळे स्वाभिमानी hindu प्रपंच परिवारामध्ये सामील व्हा, एवढीच विनंती. दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते नक्की या. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपवर टाका. आपल्याला या एक एक रुपयाचा रेकॉर्ड ठेवायचा, पावत्या बनवायच्या, त्या पोहोचवायच्या. व्हिडिओ कसा वाटला आजचा हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.